आज श्रमजीवी कामगार संघटनेच्या वतीनं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे सफाई कामगार आहेत ते साधारणतः 300 सभासद नोंदणीकृत श्रमजीवी कामगार संघटनेचे आहेत. गेल्या एका वर्षापूर्वी आम्ही महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलं होतं की या महानगरपालिकेमध्ये असणारे कंत्राटी सफाईचे कामगार आहेत आणि वाहनचालक आहेत, या सर्व कामगारांवरती मोठ्या प्रमाणात जे ठेकेदार आहेत ते अत्याचार करतात. अनेक कामगारांचे वेळेवरती पगार दिला जात नाही. त्याचबरोबर कामगारांच्या आरोग्य तपासणी होणं आवश्यक आहे, ती आरोग्य तपासणी झालेली नाही. गेल्या 7-8 वर्षापासून ज्या कामगारांनी काम केलेलं आहे त्या कामगारांना कंपनी बदलली, ठेका बदलल्याच्या नंतर काही 65 कामगारांना आजही कामावरती रुजू करून घेतलेलं नाही. त्या कामगारावरती आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर कामगारांचा जी ग्रॅज्युटी आहे ती ग्रॅज्युटी कामगारांना दिलेली नाही. या संदर्भात शासनाच्या अनेक धोरणं झालेल्या कामगारांच्या बाजूने आताही आपण पाहिलं असेल की नवीन धोरण, सुधारित धोरण येतंय. या कामगारांना जे किमान हक्क वेतनाप्रमाणे पगार मिळणं आवश्यक आहे, परंतु सर्व कामगारांच्या पगारामध्ये तफावत आहे. कोणाला 10,000 तर कोणाला 12,000 तर कोणाला 18,000. शिवाय ज्या सुट्टीचे दिवस आहेत, या सुट्टीच्या दिवसामध्ये सुद्धा कामगारांना कामावरती रुजू केलं जातंय. एक 15 मिनिटं जरी लेट झालं तरी त्या कामगारांचा हाफ डे लावला जातोय. अशा प्रकारचे अनेक अत्याचार कामगारांवरती होतात. आज श्रमजीवी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही खरं तर आजचं आंदोलन आमचं एक दिवसाचं नाही, बेमुदत आंदोलन आहे. जोपर्यंत ह्या कामगारांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत श्रमजीवी संघटनेचं आंदोलन हे जारी राहणार आहे. आम्हाला किती दिवस लागले तरी चालतील. आम्ही येताना आज सर्व जेवणाचं साहित्य घेऊन आलेलो आहोत, राहण्याची व्यवस्था घेऊन आलेलो आहोत. त्यामुळं आम्ही निश्चिंत आहोत. आयुक्तांनी हा प्रश्न जर लवकर सोडला तर ठीक, नाही तर आमचं आंदोलन हा कायम नगरपालिकेच्या समोर राहील असं इशारा यासाठी आज आलेलो आहोत. राजेश चन्ने, श्रमजीवी संघटना जिल्हा सरचिटणीस.